पण तरी पण माणूस हा इमोशनली सफर करतोय. काय कारण आहे?
हो. मी समोरच्याला समजून घेते, पण समोरचा मला नाही समजून घेत, हा प्रॉब्लेम असतो प्रत्येकाचा.
हं. हो, हो.
ते हां.
आणि मग यार लाईफ काहीतरी खूप कठीण आहे.
खूप.
लाईफ खूप सोपी आहे. <chuckles> खूप सोपी आहे.
बापरे! हे तर तुझ्याच तोंडून ऐकलं की लाईफ सोपी आहे.
<chuckles> ठीक आहे.
हा विचार करणं म्हणजे मेडिटेशन.
हां, हां, हां. नाही, नाही.
खूप पद्धती आहेत जशा मेडिटेशनच्या, म्हणजे अवेलेबल आहेत Googleवर, पण प्रत्येक पद्धत प्रत्येकाला जमते असं नाही.
हं, हं. हं. जमतं नाही. मग त्यासाठी तुम्हाला अलर्ट राहणं गरजेचं आहे, की मी काय बोलतेय, त्याच्याने वाद होऊ शकतात किंवा प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात.
हं. हं.
तर आपण काय बोलतोय हा विचारपूर्वक बोलणं.
हं.
हे अलर्ट राहणं.
अ, तुम्ही थोडं फिरून या, बाहेर जाऊन या.
हं, हं, हं. बरोबर आहे. हो.
ह्या गोष्टी काय होतं ना, तात्पुरत्या मिळतात लोकांना.
हं. बरोबर आहे.
तेवढी तात्पुरतीच ती शांतता मिळते आणि परत मूड खराब होतो दोन चार दिवस.
हं. हं.
नमस्कार, हॅशटॅग TALK मराठीमध्ये मी रश्मी तुमचं स्वागत करते. आरोग्याविषयी आपण जितके जागृत असतो ना, तितकेच मानसिक आरोग्याविषयी नसतो. नुसतं एखाद्याने विचारलं की कसा आहेस तू, कशी आहेस तू, ह्याचं आपण उत्तर सहज देऊन टाकतो, हो खूप छान, खूप चांगली. पण खरंच तुम्ही इतके चांगले असतात का? आणि हा विषय ना आपण थोडासा चुकीच्या मार्गाकडे ठेवतो, की जसं जेवढ्या आत्महत्या होत आहेत आजकाल, कुणाच्याही होतात, कुणी वाटतही नाही की इतकं डिप्रेशनमध्ये आहे, सगळं नीट चालू आहे, हसतोय, खेळतोय, मस्त मजा करतोय असं वाटणारे व्यक्ती अचानक आत्महत्या करतात. तर ही गोष्ट का होत असेल? मला असं वाटतं आरोग्याकडे जितकं आपण लक्ष देतो तितकंच मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि आज आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत जे आपल्याला मानसिक आरोग्य कसं टिकवता येईल आणि कसं सुधारता येईल ह्याच्यासाठी गेल्या दहा वर्षांपासून त्या मदत करतायत. आणि तिचं नाव आहे, म्हणजे मी तिचं याच्यासाठी म्हणते की ती माझी खूप लहानपणीची मैत्रीण आहे, तिचं नाव आहे अनुराधा सोनवणे. नमस्कार अनुराधा, <laughs> कसं वाटलं तुला माझ्या शो मध्ये येऊन?
नमस्कार रश्मी. <laughs> खूप छान आणि thank you so much मला तू तुझ्या पॉडकास्टला बोल बोलवलंस.
Thank you, thank you so much.
<laughs> हां.
अगं म्हणजे मला सांगायला छान वाटेल सगळ्यांना, आपण जवळपास वीस वर्षांनी भेटलोय.
हां, हां. <laughs> आता ऑडियन्सला आपलं एज कळणार.
हा, तुम्ही एज नका हे करू, म्हणजे आम्ही आता जस्ट दोन तीन वर्ष झाले की बावीस, आम्ही आताच दोन तीन वर्षापासून बावीस वगैरे असं पूर्ण केलंय आमचं, पण वीस वर्षांनी भेटलोय.
<laughs> हो, हो. अगदी, अगदी.
<laughs> म्हणजे वाटत नाही तसं, पण भेटलोय काय आता.
पण आयुष्याचा अनुभव पूर्ण आहे हां. <laughs> बावीस वर्षात आयुष्याचा अनुभव पूर्ण आहे.
<laughs>
<laughs>
हो ना, तोच. तुझी ही जर्नी आहे ती स्टार्ट कशी झाली?
हं, हं.
म्हणजे ॲज अ लाईफ कोच तू काम करते, म्हणजे कधी कधी ना बऱ्याच लोकांना लाईफ कोच ही गोष्टच माहिती नाहीये.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
सायकोलॉजिस्ट माहिती आहे, सायकायट्रिस्ट माहिती आहे, की लाईफ कोच काय करतं? लाईफ कोच म्हणजे जीवनाचा एक मार्ग दाखवतं का, किंवा नक्की काय करतं, आणि तू ह्याकडे कशी वळाली?
हां, हां. हे लहानपणापासून माझं सोल कॉलिंग असतं. आपल्या आतून फील होतं, की यार मला काहीतरी करायचंय, करायचंय.
काहीतरी करायचं. हम्म.
पण ते कसं करायचं, काय करायचं ते नाही.
हम्म.
मग आपण रेग्युलर एज्युकेशन घेतो.
की चला तुम्ही मॅनेजमेंट करा, तुम्ही एम बी ए करा, तुम्ही एक चांगल्या पोझिशनला जॉब करा.
हां. नॉर्मल. हां.
तसंच झालं माझं. हां, पण ती जी कॉलिंग होती ती दरवेळेस माझ्या मनातच असायची, की नाही मला हे करायचंय, समाजासाठी मला करायचंय.
सायन्स, आर्ट्स, कॉमर्समध्ये. हं. हं.
कारण मी लहानपणापासून विचार करायचे, की माणूस हा इतका डेव्हलप झालाय.
हं.
म्हणजे टेक्नॉलॉजी बघ, सायन्स बघ, सगळं इतकं ॲडव्हान्स झालंय, पण तरी पण माणूस हा इमोशनली सफर करतोय.
हं.
काय कारण आहे?
हो. हो.
आणि त्याच्यासाठी रिलिजन्स आहेत, किती सारे हेल्प आहे, सायकियाट्रिस्ट, सायकॉलॉजिस्ट एवढे सगळे असून सुद्धा मार्गदर्शन देणारे आहेत, तरी सुद्धा व्यक्ती अजून इमोशनली का त्रासात आहे?
हं. हां.
सगळं काही आहे.
हं. सगळं काही.
कंपॅरेटिव्हली पहिले बघितलं तर आज आपण ज्या काळात राहतोय तो काळ बेस्ट.
हं.
म्हणजे ईझीएस्ट काळ मी म्हणू शकते, की ज्याच्यात सगळ्या सुखसोयी आहेत.
हां.
म्हणजे त्याच्याकडे पैसा असो किंवा नसो, तो दुःखीच आहे.
हं. हां, दुःखीच आहे.
तो पूर्ण असं जगतच नाहीये आयुष्य. तर काय कारण आहे?
हं.
मग मी माझं एन मॅनेजमेंट झालं, मी जॉब केला नॉर्मल, पण मला ते सॅटिस्फॅक्शन नव्हतं मिळत.
हं.
मी म्हटलं चला मी आपण याच्यावर सुरुवात करून, कारण सॅटिस्फॅक्शनच मिळत नाही आयुष्यात, तर मी काहीतरी ॲटलीस्ट तिथे सुरू केलं पाहिजे.
हं. हो.
मग मी थोडी स्टडी केली स्वतः, की काय कारण आहे, की ज्याच्यामुळे अजून सुद्धा त्याचं सोल्युशन मिळत नाही आपल्याला.
हां. हं.
मग मी ती स्टडी केली आणि मग एक प्रोग्राम डेव्हलप केला, game of journey.
Okay.
Game of जर्नीमध्ये की जसं आपण अटकतो.
हं.
छान शब्दात तू सांगितलं, की आपण कुठे अटकतो जीवनामध्ये.
हं.
मग अटकतो, मग त्यातनं मार्ग काढायचा आणि पुढे चालायचं. इतकं सोपं आहे.
ओके.
इतकं सोपं आहे. आपण आपण त्याला इतकं कठीण शब्दामध्ये त्याला वेगवेगळे नावं देतो, थिअरीज देतो.
अँक्झायटी, डिप्रेशन हे ते.
एक्झॅक्टली. आणि मग यार लाईफ काहीतरी खूप कठीण आहे.
हां. खूप.
लाईफ खूप सोपी आहे. <laughs> खूप सोपी आहे.
बापरे! हे तर तुझ्याच तोंडून ऐकलं की लाईफ सोपी आहे.
<chuckles>
पण नाही वाटत मला की बऱ्या खूप जणांना लाईफ इतकी सोपी नाही वाटत.
हं. हं.
नाही तर तसं नसतं ना, तर लोकांनी ग जगण्याचा मार्ग सोडून आत्महत्या नसती केली ना.
हं, हं.
म्हणजे त्यांना बघ ना, विचार तर कर, त्यांना अ, जगण्यापेक्षा सोपं वाटतं मरण.
हं, हं.
म्हणजे त्या स्टेजला ते येऊन जेव्हा थांबतायत, तेव्हा म्हणजे काय करणार आहेत ते पुढे?
हो. हं. हां. हो, हो.
जर त्यांना मार्गच दिसत नाहीये आणि ते आत्महत्या करायचा एक त्यांचा हे होतोय, तर किती अवघड आहे ही गोष्ट.
हं. हं, हं. नक्कीच, नक्कीच. ज्यावेळेस माणूस आत्महत्या करतो, त्यावेळेस त्याची जी एनर्जी असते ती एकदम हाय झालेली असते. त्याला असं असतं, यार मी या सिच्युएशनमध्ये काही करून जाईल.
ओके. हां.
मला काहीतरी सोल्युशन पाहिजे, बस मला पाहिजे. आणि मग त्याची जी एनर्जी लेव्हल असते ना, एकदम पीकला असते, एकदम हाय असते.
हं.
मग तो म्हणतो मला काही करायचं, मी काही करेल, मी इथून उडी मारेल किंवा मी हिचा जीव घेईल किंवा मी काही करेल, <laughs> काही करेल राईट.
हं. <laughs> हो, म्हणजे ते ते हां, नाहीतर समोरचं.
मग तो एक तर स्वतःचा जीव घेतो किंवा मग समोरच्याचा जीव घेतो. ठीक आहे. पण त्याची जी एनर्जी असते, ठीक आहे, तर ती एनर्जी असते ती आपल्याला चॅनलाइज करायची असते.
हं. हं. Okay.
That is the thing. मग तो डिस्ट्रक्टिव्हली त्याला चॅनलाइज करतो. पण त्याचा जर कन्स्ट्रक्टिव्हली त्याने उपयोग केला, तर तो एक हिरोइक ॲक्ट करू शकतो.
हं. हं.
मग तेच ना, काही लोकं चॅलेंजेसमध्ये काहीतरी ग्रेट करून जातात. मी इतक्या प्रॉब्लेममध्ये होतो, पण मी त्यातनं असं काहीतरी बनलो, कारण त्या एनर्जीला तो
हम्म. हां.
पॉझिटिव्हमध्ये टाकलं.
कन्स्ट्रक्टिव्हली कन्स्ट्र आता ठीक आहे, मला आता होसं फुलं, तर मग मी काय करू?
हां.
एखादा जण जिम लावेल.
हं.
पूर्ण अग्रेशन त्या जिममध्ये, काय मस्त मसल्स बिसल्स घेऊन स्टाईल मारायला लागेल.
हां.
काहीच नाही, तीच एनर्जी घेऊन वरतून उडी मारून घेईल. मग त्याचा उपयोग काय?
हं.
मग हे आहे की मॅनेजमेंट.
ओके. म्हणजे आपल्याला लाईफचं आपल्या मॅनेज.
मग आपण आता कुठला एक्झॅक्टली मग आता आपण महत्त्वाचा मुद्दा आहे, जे मानसिक आरोग्य बोलतो किंवा जे डिप्रेशन, अँक्झायटी, जे काही सगळे इश्यूज आहेत, त्याचा मुद्दा एकच आहे, मॅनेजमेंट.
हं. हं.
आपली जी एनर्जी आहे त्याचं आपल्याला मॅनेजमेंट करता आलं पाहिजे.
बरं. ओके.
आणि जेव्हा तू मॅनेज करशील तर तू एकदम सहजमध्ये राहशील, एकदम ईजमध्ये राहशील. कारण तुला माहिती आहे की कुठलीही सिच्युएशन आली तर मी त्याला I I will be okay with it.
हं.
मी एकदम छान पद्धतीने त्याला डील करेल, कारण तू मॅनेज्ड आहे कुठल्या पण सिच्युएशनला.
हं. हां.
तर मग जसं आपण बिझनेस मॅनेजमेंट शिकतो, सगळ्याचे मॅनेजमेंट आहे.
हं, बरोबर. हां, सगळ्याच आहे आणि लाईफ मॅनेजमेंट आपण ठेवतो.
एक्झॅक्टली आपण हां, हॉटेल मॅनेजमेंट आहे, बिझनेस मॅनेजमेंट, लाईफ मॅनेजमेंट नाहीये. <laughs>
पण मग हे मॅनेज कसं करणार म्हणजे?
कसं करणार? मग तेच. तर ते कसं करायचं? मग तीच मी स्टडी केली, की हे साधे गोष्ट आहे, की आपल्याला आपले इमोशन्स मॅनेज करायचे.
हां, हां.
सिच्युएशन्स वेगवेगळ्या येत जातील.
हं.
मग त्यावेळेस आपण बॅलन्स्ड राहिलो पाहिजे.
हो. हं.
कुठली पण सिच्युएशन येऊ दे वेगवेगळ्या प्रकारची.
हं.
तुम्ही त्यावेळेस बॅलन्स असणार आहे, तर मग तुम्हाला फरकच नाही पडणार आहे. तुम्ही त्यावेळेस कॉन्शियस लेव्हलला असणार आहे.
फरक नाही पडणार. हं.
आपण म्हणतो ना कॉन्शियस, कॉन्शियस आपण म्हणतो वर्डच, आपण वर्डपर्यंतच स्थित आहोत बस कॉन्शियस, पण कोणी एक्सपिरियन्स करत नाही.
जातो. हां. नाही करत.
कॉन्शियस म्हणजे जेव्हा तुम्ही बॅलन्स्डमध्ये आहे.
ओके.
म्हणजे तुम्ही सुख जरी असणार किंवा दुःख जरी असला तरी तुम्ही तेवढाच एनर्जेटिक आहे.
हां. ओके. पण मग तेवढं ते राहणंच तर आर्ट आहे ना.
तुमचा एनर्जीचा काही फरक नाही पडणार.
तसं राहणं आर्ट आहे.
हां.
तर ते प्रत्येकाला नाही जमत ना. मग त्यांनी त्यातून कसं बाहेर यायचं?
हे शिकतो आपण.
ओके.
जसं गाडी चालवायला शिकतो, जसं कुकिंग करायला शिकतो, तसं आपण ही एनर्जी मॅनेज करायला शिकतो.
हं, हं, हं. शिकायचं.
शिकाय शिकतो.
ओके.
हां, फक्त आपण ते आपण त्याच्यावर काम नाही करत. आपल्याला माहितीच नाही ना काम करायचंय.
बरं. हां, कसं करायचं हेच माहिती नाही.
माहितीच नाहीये. आपल्याला माहिती आहे आपल्याला बिझनेस मॅनेजमेंट शिकायचं म्हणून आपण एकदम छान लक्ष देतो. कुकिंग शिकायची आहे, हां, मग ते पण आपण करू शकतो.
हां.
आणि मग आपल्याला हे नाही सांगितलं की यार तुम्ही तुमची एनर्जीच मॅनेज करा. तुम्ही कुठली पण सिच्युएशन येऊ द्या, फेलियर, सक्सेस जे काय असेल ते, तुम्ही एकदम बॅलन्स्ड राहा, मॅनेज्ड राहा.
हं. हं.
मग हे सांगितलं नाही जात आणि मग त्यामुळे होतात प्रॉब्लेम्स. मग आपण अटकतो, मग खोलात जातो, मग आपण म्हणतो आपण डिप्रेशनमध्ये गेलो, अँक्झायटीमध्ये गेलो, पण थोडं अटकलेलो असतो.
हं.
पण आपण ते शिकलेलं नाहीये की आपल्याला मॅनेज करायचं स्वतःला, स्वतःच्या विचारांना, भावनांना.
हं.
तर मॅनेजमेंट आहे ते सगळं.
हं. ओके. आणि ही मानसिक शांतता मिळवण्यासाठी जे लोकं प्रयत्न करतात ना, मेडिटेशन करतात, अ, परत आता आहेत की अ, तुम्ही थोडं फिरून या, बाहेर जाऊन या.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हो.
ह्या गोष्टी काय होतं ना, तात्पुरत्या मिळतात लोकांना.
हं. बरोबर आहे. हं.
तेवढी तात्पुरतीच ती शांतता मिळते आणि परत मूड खराब होतो दोन चार दिवसांनी.
हं. हं. बरोबर आहे.
तर त्यात काय सांगता येईल?
कारण की कारण आपल्याला जसं आपण गाडी चालवतोय, तर आपण असं नाही म्हणू शकत की चल मी इतके दिवस गाडी चालवली, आता आता मला रस्त्यात मला आता कंटाळा आला, मी अलर्ट नाही राहत, सोडून देतो.
काय करता येईल त्यात? हं. हं.
तुम्हाला गाडी चालवताना तुम्हाला अलर्ट तर राहायचं आहे ना.
हं.
तसं आपलं शरीर आहे, आपण ही ही जी आपली बॉडी आहे ती व्हेकल आहे, ही गाडी आहे निसर्गाची दिलेली, ती आपण चालवतोय, प्रवास करतोय आपण सत्तर ते ऐंशी काळाचा दरम्यान हा आपला प्रवास आहे.
हं. हां. हं.
त्याच्यात आपण असं नाही म्हणू शकत की आज मला आता कंटाळा आला, मी अलर्ट नाही राहत.
प्रवास चालू.
तुम्हाला अलर्ट राहणंच आहे, तुम्ही गाडी चालवताय, तुमचं कोणासोबत फ्रिक्शन्स होऊ शकतात, मग त्यासाठी तुम्हाला अलर्ट राहणं गरजेचं आहे की मी काय बोलते, त्याच्याने वाद होऊ शकतात किंवा प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात.
हं. गरज आहे. हं, हं, हं. हं. हं.
तर आपण काय बोलतोय हा विचारपूर्वक बोलणं, हे अलर्ट राहणं, की मग आपण ॲक्शन काय घेतो ते अलर्ट राहणं.
हं.
मग ते त्यांना असं वाटतं की मी आता पाच दहा मिनिटं अलर्ट राहिलो, आता मला कंटाळा आला. That is not a solution.
हं.
तुम्हाला चोवीस तास राहायचंय आणि मग एकदा प्रॅक्टिस झाली तर मग तुम्ही झोपेत पण अलर्ट आहे.
हं.
असं आहे.
हां, अलर्ट राहायचं म्हणजेच अ, ती मानसिक शांतता ठेवायची की त्याचा विरुद्ध अर्थी?
अलर्ट राहिलं तरच तुम्हाला मानसिक शांतता मिळेल, कारण तुम्ही अलर्ट नाही आहे, तुम्ही प्रॉब्लेम्स इन्व्हाइट करतात त्यावेळेस.
ओके. हं.
तुम्ही एकदम कॅज्युअली काही बोलून जाणार, काही करून जाणार, मग आजूबाजूला तर लोकं आहेत, गाड्या आहेत त्यांच्या, तेही चालवतात आहे.
हं. हं.
मग हे होतं, घर्षण होतं, डोक्याला डोकं लागतं.
हां, म्हणजे कोणी बोललं आपल्याला, कोणी काही कॉन्ट्रोव्हर्शियल केलं आपल्यासोबत.
हां. हं, हं.
आपण जो विचार करतो समोरच्याबद्दल तो अ, कदाचित त्याचा विचार आपल्याबद्दल वेगळा असतो आणि मग ते आपण अ, एक्स्पेक्ट करतो त्याच्याकडून की ह्यानी असं वागलं पाहिजे आणि ते नाही होत.
हं. एक्झॅक्टली. हं. हं. हं, हं.
तर तिथे कोणता अलर्टनेस लागेल मग?
आपण मोस्टली स्वतःमध्येच असतो. माझ्या भावना, मला काय फील होतंय, पण समोरच्याच्या बाबतीत आपण तेवढं अलर्ट नाही आहे.
हं. हं.
जेव्हा आपण स्वतःशी पीसमध्ये आहोत त्यावेळेस मग आपण दुसऱ्यांकडे बघू की मी हॅपी आहे, मी कंटेंट आहे, मी बॅलन्स्ड आहे.
हं. हं.
मग मी म्हणेल अच्छा तुझं काय म्हणणं आहे, तू कुठल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बोलतोय, तुझं तू कुठल्या जर्नीतून येते, तू काय लाईफमध्ये काय एक्सपिरियन्स केले आणि तू त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बोलतेस, हे मला समजून घेण्यासाठी पहिले मी बॅलन्स्ड असली पाहिजे आणि मग मी तुला तेवढं समजून घेईन.
हं. हं. हं.
त्यासाठी अलर्ट असणं गरजेचं आहे. आणि मग हे आपण नसतो म्हणून नाती जमत नाही, मिसअंडरस्टँडिंग होतात, कारण सगळेजण आपल्याच भावना घेऊन बसलात.
ओके. हं. हं. पण मग ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं?
बाहेर असं पडायचं की आपण स्वतः सगळ्यात पहिले तर स्वतःशी कनेक्ट व्हायचं.
हं.
मग स्वतःशी कनेक्ट झाल्यावर की आपल्याला तुझ्या मला मग तुझ्याशी कनेक्ट करता येईल आणि मग आपल्याला तो प्रवास अगदी सहजपणे होतोय की ठीक आहे, आपलं जर घर्षण झालं म्हणजे फ्रिक्शन झालेत, डोकं लागलं म्हणजे डोक्याला डोकं लागतं, आपण म्हणतो यार वाद होतात ते, कारण तुझा मुद्दा पोचत नाही माझ्याकडे आणि माझा मुद्दा तुझ्याकडे पोचत नाहीये, त्यामुळे आपण म्हणतो फ्रिक्शन्स होतात ते रिलेशनशिपमध्ये फ्रिक्शन्स होतात ते, घर्षण होतं, आपण म्हणतो की अरे काय बोर होतंय.
हं. हं. हं, हं. हं. हं, एक्झॅक्टली. हां. ओके.
पण हे जर अगदी फ्री फ्लोईंग एनर्जी असेल, तू काय म्हणते मला समजतं, मी म्हणते तुला समजतंय, इमोशन्स कनेक्ट होतात, ते तुझे विचार कनेक्ट होतात आणि ते फुलफिल होतं.
हं. हां.
आपण समोरच्याच्या भावनाच नाही समजून घेते, मग नाते कशी घडणार?
हं.
आजकाल न इमोशनली अ, कनेक्टच होत नाही कोणी कोणाशी. त्यामुळे तो ट्रस्ट बिल्ड होत नाही, तो बॉन्ड बिल्ड होत नाही.
हं.
फक्त नावाची नाती असतात.
पण मग तेच होतं ना, की म्हणजे अ, मी समोरच्याला समजून घेते, पण समोरचा मला नाही समजून घेत, हा प्रॉब्लेम असतो प्रत्येकाचा.
हं. हं. हो, हो. नक्कीच, नक्कीच.
है ना?
हो.
तर ह्याला let it be गो कसं करायचं मग? एकतर let it be गो करावं लागेल, नाहीतर मग नाहीतर मग आपण त्या त्याच्यापर्यंत आपल्या भावना पूर्णपणे पोहोचवायला हव्यात, की मला असंच वाटतंय आणि मला एक्स एक्स्पेक्ट आहे तुझ्याकडनं, की असंच व्हायला हवं.
करावंच लागेल. शंभर टक्के. हं, हं. हं, हं. हो, हो, हो. हं. हो, हो.
हे एकतर सांगता यायला हवं, तेवढं आपण त्यांच्याशी कनेक्ट असावं.
हं. हं, हं, हं.
मग तो कोणी असो, मग आपला तो लाईफ पार्टनर असो, एखादी मैत्रीण असो, अं, कदाचित आपले बॉस वगैरे पण असू शकतात, की आपण त्यांना सांगू शकतो, की हां, मला हे सगळं मी हे सगळं देतीये तुमच्या अ, कंपनीसाठी आणि मला हे सगळं हवंय.
हं. नक्कीच. हं. हं.
तर हे जे सांगण्याची जी अं, काय म्हणतात एनर्जी आहे किंवा जेवढा अ, अ, कॉन्फिडन्स आहे, तो बिल्ड होण्याचं म्हणजे मला असं वाटतं लाईफमध्ये आपण चांगलं अचीव्ह करू शकतो.
हं, हं. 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 हं, हं, हं.
तर तिथपर्यंत कसं पोहोचायचं मग?
तिथपर्यंत सगळ्यात पहिले दुसऱ्यांशी नाती बिल्ड करण्यापहिले आपण स्वतःशी नातं एकदम स्ट्राँग करायचं.
हं, हं. कसं करणार ते?
मग ते त्यासाठी आपण दिवसातून स्वतःचा वेळ घ्यायचा.
हं.
अ, एक अर्धा एक तास. त्याच्यामध्ये आपण मेडिटेशन, योगा आणि आपल्या आयुष्याचा प्रवास आत्तापर्यंत सॉर्टेड कसा झाला, काय झालं?
हं. हं. हं.
नाही तर आपण मागचे विचार घेऊन प्रेझेंटमध्ये राहतो.
हां.
असं झालं होतं, आता मी तसंच वागणार आहे.
हं. हं.
काही उपयोग नाही. त्यातनं शिका, आज सॉर्टेड करा. ओके, अशा-अशा गोष्टी कारणामुळे ते झालं होतं. त्यामुळे मी आता इथे आहे. ठीक आहे. आता मी एवढे श शिकलो याच्यामधनं, ज्या चुका झाल्यात, जे चांगलं झालं, ते सगळं अचीव्ह करून आज मी सॉर्टेड आहे आणि मग आता मी पुढचा प्रवास करणार आहे आणि तो आनंदाने करणार, बेटर करणार.
हं. हं.
प्रत्येक दिवशी आपण बेटर होतोय.
हं.
आणि यात तुम्ही लेव्हलला जेव्हा पोहोचतात, दिवसातून तुम्ही तो स्वतःचा वेळ घेता, ते तुम्ही मेडिटेशन करताय, वॉक करताय, चांगलं हेल्दी फूड करता ते. कारण आजकाल काहीही लोकं खातात.
हं. हं.
अ, मग त्याच्यामुळे त्यांना ते ऑब्व्हियसली होतो.
त्याचा होतो परिणाम आपल्या मानसिक
शंभर टक्के, शंभर टक्के. हां, ही आपली गाडी आहे.
हां.
जसे अ, माणसाने गाड्या बनवल्या, निसर्गाने ही गाडी बनवली आहे, मनुष्य.
हं, हं. हं, मनुष्य. हं.
आपण ती गाडी चालवतोय, पण आपल्याला अजून ही गाडी व्यवस्थित चालवायची आहे, पूर्ण ड्रायव्हर सीटवर बसून.
हं, हं, हं. हां, हां.
तर मग आपण ही गाडी चालवतोय, तर आपलं हे जे माइंड आहे ते मशीन आहे आणि ही जी बॉडी आहे ती आपली गाडी आहे.
हं. हं.
तर मग आपल्याला जर गाडीच कंडिशनमध्ये नाहीये, प्रॉपर नाहीये, तर अ,
हं. पण मग अ, फूडचं कसा म्हणजे कसा इम्पॅक्ट होतो? कमी कोणतं घ्यायला पाहिजे असं किंवा मग अ, काही सजेशन आहे का तुझं, की हेच अ, घ्या म्हणजे थोडा तुम्हाला जेव्हा असा अ, त्रास आहे, की थोडासा मूड खराब असतो नेहमी किंवा मग डिप्रेस्ड वाटतं.
फूड म्हणजे आपण हां. म्हणजे हां. हं, हं. नक्कीच, नक्कीच.
मग तेव्हा त्यांच्या फूड लेव्हलमध्ये काही चेंज करून थोडाफार दहा टक्के तरी फरक पडतो का?
नक्कीच, नक्कीच. हो, हो. म्हणजे मी तर म्हणते पूर्ण लाईफस्टाईल ही आपली फूडशी कनेक्टेड आहे मोस्टली.
मग त्याच्यात आपण बरं.
आपण जे कन्झ्युम करतो ते आपण बनतो.
हं. हं. हं,
ठीक आहे. आपण जे पोटात कन्झ्युम करतो ते आपण बनतो आणि जे आपण डोक्यात कन्झ्युम करतो, जे विचार जे डोक्यात टाकतो ते आपण आहोत आणि जे पोटात टाकतो तेही आपण आहोत.
हां, हां, हां. हां, हां. ओके.
ठीक आहे. आणि मग जर पोटात तुम्ही कचरा टाकणार आहेत तर त्याच्यात तुम्हाला जर काहीच मिळणार नाहीये तर तुम्ही कसं एक्सपेक्ट करतात की ही जी गाडी आहे ती मेंटेन राहील? <chuckles> ती खटाडी होणार, डबडी होणार, मेंटेन राहणार नाही.
हं. येस.
आणि जर ती मेंटेन ठेवायची तर आपल्याला जो पोटात जे टाकतोय ते हेल्दी फूड असलं पाहिजे आणि जे डोक्यात जे विचार टाकतोय ते एकदम थॉटफुल टाकले पाहिजे, कचरा नाही.
<clears throat> हं, हं. हं. हं.
ते टेलिव्हिजनवरचा तो ड्रामा, ते ह्याचा काही उपयोग नाही.
हं. हं.
आपण एकदम किती स्थिर आहेत, किती चांगले विचार आहेत, कशामुळे काय झालं, नेगेटिव्हिटी आपण जर डोक्यात टाकली, आता हे असं झालं तर मी आता असं वागणार, मग मी तसं नेगेटिव्हली जर प्रोग्रामिंग केली तर तुमचा ते रिफ्लेक्ट तुमचं पूर्ण जर्नी आहे, तुमचं आयुष्यावर सगळं परिणाम होणार आहे.
हं. हं. हं.
तो तुम्ही एन्जॉयच नाही करू शकणार आयुष्याला. जर आयुष्याला पूर्ण एन्जॉय करायचं असेल तर पोट हे एकदम स्वच्छ असलं पाहिजे आणि डोकं पण एकदम स्वच्छ असलं पाहिजे.
हं. ओ, <laughs> हा चांगला नियम आहे की हा म्हणजे बरोबर आहे की जेव्हा कधीतरी असं पण होतं बघ की पोट खराब आहे तर आपला मूड पण खराब असतो.
<laughs> हो. हं. हां. एक्झॅक्टली. मग ऑफको मी तेच म्हणते, ही आपली बॉडी आहे, आपली अ, गाडी आहे.
हं. हं.
जर गाडी खटडी झाली तर तू मजा करशील त्या गाडीमध्ये प्रवास करताना?
हं, हं, हं. हं.
नाही करणार. तू किती शिव्या घालशील, अरे हे काय घाणेरडी गाडी नुसती मध्ये मध्ये बंद पडते.
हं.
<laughs>
बापरे! मग आता स्ट्रेस, तू एक मेडिटेशनचं बोलली ना, तू ना एक थोडक्यात सांगू शकते का की माहिती नसेल बऱ्याच लोकांना की मेडिटेशन कसं करायचं, तर एक काहीतरी सांग एक दोन मिनिटात की मेडिटेशन कसं करायचं, म्हणजे लोकांना ना असं पटकन ते करता आलं पाहिजे.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
खूप पद्धती आहेत जशा मेडिटेशनच्या, म्हणजे अवेलेबल आहेत गुगलवर, पण प्रत्येक पद्धत प्रत्येकाला जमते असं नाहीये.
हं, हं. हं. जमतं नाही. नक्कीच, नक्कीच.
आणि मग त्यामुळे मेडिटेशन नाही होत, टाइमपास होतो आणि मग त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा बदलतो की यार मला येत नाहीये किंवा मी मेडिटेशनसाठी माझा मेडिटेशनचा काही उपयोग होत नाहीये.
हं. हं. <laughs> हं. हं. हां.
पण ऍक्च्युली तसं नाहीये.
हं.
मेडिटेशन जर चांगल्या प्रकारे आणि जे तुम्हाला येईल असंच केलं ना तर होऊ शकतं.
हं.
तर असा काहीतरी सोपा एखादा पद्धत आहे का एखादी अशी?
हं. जे अ, मी स्वतः करते आणि अ, मी प्रॅक्टिस करते जे स्वतः, की मेडिटेशन हा फक्त अर्धा एक तासाचा विषय नाहीये.
हम्म.
हा चोवीस तास तुम्ही मेडिटेटिव्ह माइंडमध्ये राहायला पाहिजे.
बरं. ओके.
हां. तर असं नाही की चल मी एक तास स्थिर राहिलो, आता मी एकदम बॅलन्स झालेलो आहे.
हम्म.
आणि मग तुम्ही समाजात जाणार आणि मग तुम्ही परत इम्बॅलन्स होणार.
हम्म. ओके.
तर ते तुम्ही एक तास करतात, त्याचा तुम्हाला दिवसभर फायदा होतो.
हम्म, हम्म.
पण त्याच्यासोबत तुम्ही एक तासातून पाच मिनिटं परत स्वतःला दिले पाहिजे, की ओके मी स्वतःशी कनेक्ट होतोय. ठीक आहे.
तेच कसं करायचं कनेक्ट?
तर मग जसं दिवसातून आपण अर्धा एक तास दिला, स्टार्टिंगला पंधरा मिनिटं दिले.
हा, तर मेडिटेशन कसं करणार असं एक पद्धत सांग मला तू.
हं. हां, एक्झॅक्टली. अगदी सुंदर.
हा हा.
तेच की तो जो अ, जो आपण मेडिटेशन नाही करू शकत. सगळे लोक म्हणतात मी मेडिटेशन नाही करू शकत, किती बोर आहे यार.
हा, तेच होतं.
लोकांना सगळ्यांना ड्रामा पाहिजे, ड्रामा पाहिजे.
हो. हा.
कोणाला स्थिरता नाही पाहिजे की यार नाही, एकटं तर कोणी बसू शकत नाही, कोणाला स्वतःची कंपनी एन्जॉय नाही करत, कोणीतरी पाहिजे त्यांना.
हम्म.
गप्पा पाहिजे किंवा मग टीव्ही पाहिजे, मग ते त्यामुळे आपण फक्त बाह्य जगाशी कनेक्ट होतोय, आपण स्वतःशी कनेक्टच होत नाही.
हं. हां.
आणि सगळे जे समाजामधले जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचं रूट कॉज हेच आहे की आपण स्वतःशी कनेक्ट नाही आहोत.
बरं.
स्वतःशी कनेक्ट होणं म्हणजे निसर्गाशी कनेक्ट होणं.
हं.
निसर्ग, कारण आपण निसर्गाची गाडी आहे, आपण निसर्गाचं प्रोडक्ट आहोत.
हं.
तर जेव्हा आपण स्वतःशी कनेक्ट होतोय म्हणजे आपण निसर्गाशी कनेक्ट होतोय, म्हणजे आपले इंट्युशन पॉवर वाढतात.
हं.
तर मग तुझा जो प्रश्न आहे परत मी तिथे हां ते कसं करायचं, तर ते जे मी पहिले तुला सांगितलं की आपले विचार आहे की आपण आयुष्याचा प्रवास आतापर्यंत केला, तुम्ही पंचवीस तीस चाळीस पन्नास जेवढं वर्ष असेल, युजली तुम्ही मेडिटेशनला बसणार, तुमच्या काय यार तिने असं केलं, तिने तसं केलं, तिने मला असं केलं, मी तर मी तर असं बघणारच, आता पुढे जाऊन बघ मी आता काय दाखवतो.
हं. हं. कसं करायचं? हां. हं. हां. हां. हं. हं. येस, तेच होतं डोक्यात. हां. हां, ते होतंच.
जेव्हा तुम्ही मेडिटेशनला बसणार ते होणार. तर तो जो कचरा आहे, जो जर्नी आहे, त्याचे एक्सपिरियन्स, कारण आपण प्रवास करत आलोय नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, जे काय तसं आयुष्याचा प्रवास आहे.
हं, हं.
तुम्ही इथून शिकलात, तुम्हाला काही फ्रेंड्स मिळाले, तुमचे पार्टनर्स झाले, किड्स झाले, तो जो आयुष्याचा प्रवास आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये तुमचे फ्रिक्शन झालेत, त्याच्यामध्ये तुमचं घर्षण झालं विचारांचं, मतांचं, भावनांचं.
हं. बरोबर.
ठीक आहे, ते समजा सॉर्टेड करा स्वतःशी की हे याच्यामुळे झालं, त्याच्यात त्या व्यक्तीचे ते होतं, ते इंटेन्शन्स होते, हे सगळे जे आपण क्लिअर केलं आणि मग आपण तो जे माइंड आहे त्याच्यातला जो विचार आहे त्याला सॉर्ट केलं, स्थिर झालो आणि आता पुढे काय, त्यावेळेस आपण त्या स्टेटला तेव्हाच आपण मेडिटेशनला पोच करू शकतो.
हां. करू शकतो.
तर हे आहे मॅनेजमेंट, की ते डोक्याचं विचारांचं जे मॅनेजमेंट आहे ते झाल्यानंतर तुम्ही त्या स्टेटला येतात की तुम्ही मेडिटेशन करू शकता.
ओके. तर तिथून पुढे तुम्ही श्वासांचे जे प्रयोग आहेत ते वगैरे चालू करायचे.
कारण डायरेक्ट जर हां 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 एक्झॅक्टली. कारण काही जसं तू म्हटली की सगळ्यांना सगळेच फॉर्म्युलेज अप्लाय नाही होऊ शकत.
नाही होत, नाही होत.
काही जण तो विचार न करता डायरेक्टली बसले की ते शांत होऊन जातात, वा मला छान वाटलं.
हं, हं.
पण ते मग नंतर रडतात, ते ओरडतात, ते अग्रेशन जे विचार आहे, ती एनर्जी आहे ती अशी पद्धतीने बाहेर पडते.
हो. ओके.
हां, तसं आहे की मग ह्या जो सगळे विचार आहेत, कोणी आपल्यावर अत्याचार केलेत, आपण स्वतःवर केलेत, खूप काही केलेत, मग आपण ते सगळे स्वतःशी स्वतःला समजून घेणं, सांगणं की हो माझ्यासोबत असं झालं, मी असा मी इथे चुकले, मी तिथे हे नव्हतं करायला पाहिजे, ठीक आहे.
हां. हां. हं. ओके. हा विचार करणं म्हणजे मेडिटेशन.
हा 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 नाही नाही ह्याच्यानंतर जर तुम्ही बसणार, मग जेव्हा तुम्ही बसणार यायचं, हां, मग तिथं तुम्ही जेव्हा जेव्हा शांतपणे मेडिटेशनला बसणार त्यावेळेस मग तुम्ही निसर्गाशी कनेक्ट होणार, तुम्ही स्थिर होणार, तेव्हा तुमचं जे उथळ पाणी आहे ते एकदम स्थिर होणार आणि मग त्यावेळेस तुम्ही स्वतःशी कनेक्ट होणार, मग तुमची इंट्युशन पॉवर वाढणार, तुमचे इमॅजिनेशन, क्रिएटिव्हिटी, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यातनं तुम्हाला काही गोष्टींचं सोल्युशन तुम्हाला मिळणार.
ते ओके. तुम्ही तिथपर्यंत यायचं आणि त्यानंतरची जी स्टेज. ओके. हं. ओके. हं. हं.
ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस होणार त्या. पण त्याच्या अगोदरची स्टेट आहे की तुम्हाला ते क्लिअर करून बसायचं माइंड.
बरं.
हं.
आणि काही लोकांना ओके ठीक आहे, ते जास्त बसलेत की शून्यात विचार करा, शून्य बघा.
हां, ते बोलतात.
असं केलं की ते डायरेक्ट शून्यात जातात.
हं.
पण मग नंतर त्याच्यातनं बाहेर आल्यानंतर परत तो त्यांच्यामध्ये तो कचरा परत अ, त्यांची प्रोग्रामिंग सुरू होते.
हं. हं.
कारण आपण प्रॅक्टिकल लाईफमध्ये राहतो.
हं. <clears throat> हं.
आपल्याला ते फेस करणंच आहे, त्यांना भेटणं आहे, बोलणं आहे.
हो, हो.
मग त्याच्यानंतर उठल्यानंतर परत ते त्याच फेस त्यांना करावं लागतं. मग ते म्हणतात मी मेडिटेशन करतो, मग तरी हा व्यक्ती असा वागतो.
हं.
तो तेव्हापर्यंत स्थिर असतो.
हं.
पण त्याचा जो कचरा न तो क्लिअर करता जो पण केलाच नाही, तर मग ते परत प्रोग्रामिंग होणार आहे.
हं, हं, हं.
त्याला आपल्याला प्रोग्राम करायचं आहे. ज्या घडून गेलेल्या गोष्टी आहेत त्यांना आपल्याला मॅनेज करायचं आहे.
हं.
हे याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं.
हं.
कारण की सेवन चक्रा, क्राऊन चक्रा, I understand, मी समजतो गो- गोष्टी कशा घडतात ते आणि आपण हे चुकीचं समजतो.
हं. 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 ओके. ओके.
मग त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी क्रिएट होते. मग आपण चांगल्या पद्धतीने सम समजायचे आपला आयुष्याचा प्रवास आणि मग त्यावेळेस आपण स्थिर होणार आहे.
हो. ओके. हं, हं.
आणि लाईफला पर्सनली घ्यायचं नाही आपल्याला, की माझ्यासोबत असं केलंय.
ओह! हो का?
मोस्टली हां, माझ्यासोबत एक्झॅक्टली.
<chuckles> ओके. हा मंत्रच आहे म्हणजे.
तुम्ही लाईफला पर्सनली घेऊ नका बिलकुल. आणि जेव्हा तुम्ही लाईफला पर्सनली घेणं बंद कराल, तेव्हाच तुम्ही अगदी फ्री होऊन जाणार.
हं. हं.
आणि अ, इगो ना, माझ्यासोबत केला, मी काहीच नाही. आयुष्याचा प्रवास आहे. जशा गाड्या चालतात ते सगळे चालतात, तशी तुमची गाडी आहे.
तसं हां.
आणि जो रस्त्यातील त्याची जी लेव्हल आहे, त्याची जी अंडरस्टँडिंग आहे, त्याच्यानुसार तो तुमच्याशी तसा वागणार आहे.
हां.
त्याचा तुमच्याशी काही संबंध नाहीये.
हं.
तो त्याच्याशी सगळा संबंध आहे, जो समोरचा व्यक्ती आहे. तर लाईफला पर्सनली घ्यायचं नाही आणि जे घडलंय त्याला एकदम कूल पद्धतीने ठीक आहे.
हं.
तो व्यक्तीची ती अ, तो प्रवास होता, त्याची तेवढीच अंडरस्टँडिंग होती समजायची आणि त्या हिशोबाने ती व्यक्ती वागलेली आहे.
हं.
त्याच्याशी पर्सनल असे अ, विचार करून की मी आता असं हे काही संबंध नाही. आपला निसर्गाने दिलंय, आपल्याला सत्तर ऐंशी वर्ष प्रवास करायचा आहे आणि तो सुखाने, आनंदाने आपण जर आनंदी असू तर समोरच्याला आपण आनंद देऊ शकतो.
ओके.
मग तो कितीही पण बोरिंग असो किंवा किती पण टॉर्चर टॉक्सिक व्यक्ती असेल, तरी आपण स्वतःमध्ये जेव्हा कंटेंट असू तर मग अ, आपण
हं. हं. म्हणजे टॉक्सिक लोकांपासून लांब होण्यासाठी आपण हा विचार करायचा, की त्यांना पण जास्त पर्सनली नाही घ्यायचं.
घ्यायचं नाहीये. <chuckles> अगदी.
आले, आले, गेले, गेले. ओके.
एक्झॅक्टली.
है ना?
कारण की तो त्यांचा प्रवास आहे. त्यांनी त्यांच्या अ
हां. आणि त्यांचा प्रवास आता मला तुझ्या बोलण्यावरून कळतंय, की त्यांचा प्रवास आपल्यासोबत जिथपर्यंत आहे तिथपर्यंत.
हां. हो.
त्यानंतर त्यांना दुसऱ्या गाडीत बसून जायचंय. हो, ओके.
हो.
आपण दुसरीकडे जाऊयात.
त्यांचीच गाडी चालवतात ते. हे त्यांचीच गाडी आहे. ते तिथून पुढे जाणार आहेत.
हो. ओके.
म्हणजे ते अ, ब पुढे जाणार त्यांचं आयुष्य सं
म्हणजे सोबतच नसतात कोणतेच प्रवासी असा एक त्यातून थॉट.
हां, म्हणजे काही असतात ना, आपले काही घरातले मेंबर्स असतात, जे आपल्यासोबत असतात.
हं.
मग त्यावेळेस पण ते काही टॉक्सिक असतात. मग त्यांच्यासोबतच आपल्याला राहावं लागतं. पण ज्यावेळेस you make peace with that की हा व्यक्तीचं ह्या लेव्हलची अंडरस्टँडिंग आहे.
हं. हां, एक्झॅक्टली.
मग त्यावेळेस तुम्ही त्याला पर्सनली घेत नाही, की तो कितीही तुमच्याबद्दल अ, कंप्लेंट्स करतोय, निगेटिव्हली बोलतोय, तो म्हणजे त्या तेवढी त्याची अंडरस्टँडिंग आहे.
नाही येत. हं.
तर तुम्ही काय करता ते कारण मोस्टली लोकं त्याच्यातच कन्झ्युम असतात विचारांमध्ये.
हां, तेच ना.